जय भीम सर्वांना. sanvidhan Vartaमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत देवदेश प्रतिष्ठान यांच्या ऑफिसमध्ये. देवदेश प्रतिष्ठाननी sanvidhan Vartaच्या माध्यमातून आपण जो काही प्रचार प्रसार करतो आहे 100% मतदान या अभियानाचा, त्याकरिता आज माझा म्हणजेच sanvidhan Vartaचा मुख्य संपादक म्हणून माझा त्यांनी सन्मान केला. आणि हे सन्मान करत असतानाच मला असे कळले की देवदेश प्रतिष्ठान मागील 14 वर्षापासून 100% अभियानाकरता प्रयत्न करतो आहे. राष्ट्रपती तसेच निवडणूक आयोग, केंद्रीय तसेच राज्य निवडणूक आयोग या सर्वांशी पत्रव्यवहार करून त्यांच्यासोबत ते चर्चा करत आहेत की त्यांनी मुख्य निर्वाचन आयुक्ताला किती पत्रव्यवहार केलेले आहेत. 2023चं हे पत्र आहे माझ्याकडे, आपण बघू शकता. आणि त्यांनी पूर्ण स्टेट वाईज इलेक्ट्रॉल कशा पद्धतीचे आहे, किती मतदाता आहेत आणि किती टक्के मतदान होतं याची सुद्धा संपूर्ण हिस्ट्री यामध्ये लिहिलेली आहे. आता ते छत्तीसगड असू द्या, बिहार असू द्या, गोवा असू द्या, गुजरात असू द्या, किती मतदान होतं ते टक्केवारी म्हणजे आता सांगायला गेलं तर आंध्र प्रदेशामध्ये 80% मतदान होतं, तर तुमच्या बिहारमध्ये फक्त 57% मतदान होतं. अशा पद्धतीचं संपूर्ण लेखाजोखा त्यांनी मला दिलेला आहे. बरेच पत्रव्यवहार त्यांनी केलेले आहेत, यामध्ये सगळा खुलासा होईलच. तर माझ्यासोबत आज या ठिकाणी देवदेश प्रतिष्ठानचे मुख्य प्रोजेक्ट हेड डॉक्टर रवींद्र कांबळे आहेत. डॉक्टर साहेब, आपलं sanvidhan Vartaमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर आणि सर्वांना क्रांतिकारक जय भीम.
बरं, आपण आता आपल्या चर्चेला सुरुवात करूया.
तर मला सर्वप्रथम तुम्हाला हे विचारावंसं वाटतं की देवदेश प्रतिष्ठान हे केव्हा स्थापित झालं आणि त्याच्या अंडरमध्ये म्हणजे त्याच्या अंतर्गत तुम्ही काय काय काम करता?
देवदेश प्रतिष्ठानची स्थापना वर्ष आहे 2010.
ओके.
देवाकडून देहाकडे जाताना मध्ये देश लागतो, त्या देशाचं आपण काहीतरी देणं लागतं, या विचारातून देवदेश प्रतिष्ठानची स्थापना झाली. वाक्य आहे आरोग्यमयी राष्ट्रासाठी समर्पित.
ओके.
तर आरोग्यमयी राष्ट्रासाठी समर्पित असं म्हणत असताना केवळ वैद्यकीय माध्यमातून नाही, तर आपण शैक्षणिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्यसुद्धा जपत आहे आणि सर्वसमावेशक अशा आरोग्यमयी राष्ट्राचा तो विचार आहे.
हां. क्या बात. तर त्यामध्ये करता काय ॲक्च्युली?
तर तीन आयाम आहेत आपले, वैद्यकीय, शैक्षणिक आणि सामाजिक. तर वैद्यकीय माध्यमातून आम्ही दोन गोष्टी करत असतो. एक तर बेसिक लाईफ सपोर्टचं ट्रेनिंग करत असतो, जे CPR technique आहे, जे कोविडनंतर जे स्ट्रोकचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्यामध्ये आपल्यासमोर कोणी जर मूर्छित झालं तर त्याला कसं वाचवायचं, ही CPR technique याचा आपण पूर्ण भारतभर प्रचार प्रसार करत आहोत.
ओके.
ही गोष्ट आहे की आपले जे बौद्ध धम्मगुरू आहेत त्यांच्या आरोग्याची आम्ही काळजी घेतो.
क्या बात.
त्याच्यामागचा एक व्यापक विचार असा आहे की आज जगामध्ये तुम्ही बघत आहात की युद्ध सदृश स्थिती आहे, की जग कधीही तिसऱ्या महायुद्धाला सामोरं जाऊ शकतं. युक्रेन आहे किंवा इस्रायल. तर आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे असं सगळ्यांचं मत आहे. तो बुद्ध विचार भारतच देऊ शकतो आणि तो बुद्ध विचार देण्यासाठी जे सर्वात महत्त्वाचा घटक आहे ते आपले बौद्ध धम्मगुरू आहेत. आणि या बौद्ध धम्मगुरूंचं आरोग्य जर आपण व्यवस्थित ठेवलं तरच ते बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करू शकतात आणि युद्धापासून आपल्या जगाला वाचवू शकतात, असा तो व्यापक विचार
दुसरा प्रश्न माझा असा आहे की हे सगळं करत असताना तुमच्या हे कसं लक्षात आलं की 100% मतदान व्हावे?
आहे. बघा, आपण आमच्या प्रतिष्ठानच्या नावामध्येच देश आहे आणि देश कसा घडतो, आपली लोकशाही आहे. संविधानाने आपल्याला एक संसदीय लोकशाही पद्धती दिली आहे आणि तिला मजबूत करण्याचं एकच माध्यम आहे, ते म्हणजे मतदान. पूर्ण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि तिथे मतदानाचा टक्का कमी असणं ही कुठेतरी खेदजनक बाब आहे. तर ती खेदजनक बाब भरून काढण्यासाठी आपण 100% मतदानाचं आवाहन संपूर्ण भारतभर करत असतो. आणि जसं तुम्ही मध्ये सांगितलं की त्या संदर्भात आपण मध्ये एक प्रयोग केला होता 2019 साली, त्यावेळेस गृहमतदान पद्धती नव्हती, तर त्यावेळेस आपण दिव्यांग मतदारांना त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं आणि मतदानाचा टक्का वाढवण्याचं काम केलं होतं. दुसरी गोष्ट आहे की आपण 100% मतदानासाठी काही सुझाव दिले होते की मुख्य निवडणूक आयोग आहे, त्यानंतर राज्य निवडणूक आयोग आहे, महामहिम राष्ट्रपती आहे, त्यामध्ये आपण जसा पूर्ण राज्यवाईज ब्यौरा दिलेला होता की किती मतदार आहेत आणि किती पर्सेंटेज मतदान होतं आणि ते वाढवण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करू शकतो. कारण जे मतदार मतदान करतायत त्यांनासुद्धा कुठेतरी प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि जे करत नाही आहेत त्यांना तिथे कळायला पाहिजे की बाबा आपण जर मतदान केलं तर आपला देश तर सशक्त होईल, पण काही आपल्याला वैयक्तिक फायदेसुद्धा होतील. त्या पद्धतीने आपण शतप्रतिशत मतदान किंवा 100% मतदान करण्यासाठी आपण काही उपाययोजना त्यांना सांगितलेल्या आहेत आणि त्याचा आम्ही निरंतर त्या पद्धतीने प्रयत्न करतो.
आतापर्यंत त्यामध्ये तुम्हाला काय वाटलं की सरकारतर्फे किंवा जिथे जिथे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्यावरती काही केल्या जात आहे का?
हो, निश्चितच केल्या जात आहेत की जे आत्ता आपण गृहमतदान बघतो आहे किंवा जे 80 वर्षाच्या वरचे नागरिक आहेत त्यांच्यासाठी काही वेगळ्या उपाययोजना केल्या जातात मतदानाच्या बाबतीमध्ये. तर तो एक सकारात्मकच त्यांच्याकडून जो आलेला फीडबॅक आहे की बाबा ते सुद्धा प्रयत्न करतायत शतप्रतिशत मतदानासाठी आणि ते खरंच कौतुकास्पद आहे.
तुम्ही एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे, जे आपण डिस्कस करत असताना मला कळलं आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये तुम्ही हे प्रेझेंटेशन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना प्रेझेंट करतात, लोकांना सांगता की अशा पद्धतीनं मतदानाचा जो टक्का आहे तो वाढू शकतो. तर त्याबद्दल मला सविस्तर काय ते तुमचं कसं प्रेझेंटेशन आहे, कसं सांगाल?
जी, भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला. 26 नोव्हेंबर 1949ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सुपूर्त केलं आणि 26 जानेवारी 1950ला ते लागू झालं आणि भारत प्रजासत्ताक झाला. आणि त्यानंतर आपल्या 1951मध्ये आपल्या भारतामध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या. पण त्या निवडणुका का होतात, कशाच्या आधारावर होतात, हे एक सांगण्याचा माझा प्रयत्न होता. तर निवडणुका ज्या होतात त्या संविधानाचा अनुच्छेद 324 ते 329 या माध्यमातून होतात. या अनुच्छेदांमध्ये सांगितलेलं आहे की निवडणूक आयोगाची स्थापना कशी करायची, निवडणुकीचे कोणते कोणते प्रकार असणार आहेत आणि निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया कशी राबवली जाते याचा इत्यंभूत त्यामध्ये स्टँडर्डायझेशन दिलेलं आहे, प्रोसेस दिलेली आहे.
अच्छा. त्या अनुच्छेदामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
येस.
मतदान का व्हावे, कसे व्हावे आणि त्याची प्रक्रिया कशी असावी आणि त्यातून तुम्ही परिवर्तन म्हणजे तुमचं जे सरकार आहे कशा पद्धतीनं आणायचं आहे.
हां, येस.
तर ह्या ज्या निवडणुका होतात, ह्या निवडणुका का आणि कशासाठी होतात?
तर निवडणुका का आणि कशासाठी होतात? आपण लोकशाही पद्धतीमध्ये राहतो, तर आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचा सहभाग होण्यासाठी या निवडणुका होतात आणि तो एक समानतेचा अधिकार आहे आपल्या, जे वोटिंग आपण करतो आणि बाकीचे जे सर्व अधिकार आहेत ते आपण मिळवण्यासाठी या निवडणुका होत असतात.
ओके.
दुसरी गोष्ट आहे की आपला सामाजिक आणि आर्थिक विकास करण्यासाठी या निवडणुका होत असतात.
तिसरी गोष्ट आहे की एक सक्षम नेतृत्व निवडून आणण्यासाठी या निवडणुका होत असतात.
हं.
बरं ठीक आहे, आपण निवडून आणलं, पण त्याचं उत्तरदायित्व, जे निवडून आणलेलं नेतृत्व आहे त्याचं उत्तरदायित्व अधोरेखित करण्यासाठी सुद्धा निवडणुका होतात.
हं. हो.
म्हणजे चेक अँड बॅलन्स पद्धती आहे की मी तुम्हाला निवडून दिलं, त्याची एक जॉब प्रोफाईल आहे, तुम्ही हे करायला पाहिजे 5 वर्षामध्ये, पण जर तुम्ही नाही केलं तर ही निवडणूक परिवर्तनाचं साधनसुद्धा आहे.
येस. हं. हं.
तर आम्ही तुम्हाला परिवर्तितसुद्धा करू शकतो आणि तुमच्यापेक्षा चांगला नेतृत्वसुद्धा त्या ठिकाणी आणू शकतो. आणि निवडणूक आपल्याला संविधानाने खूप अधिकार दिलेले आहेत, समता आहे, न्याय आहे, स्वातंत्र्य आहे, पण मग एक अपेक्षासुद्धा केली आहे, काही कर्तव्य आहेत. तर निवडणुकीमध्ये मतदान करणं हे आपलं संवैधानिक कर्तव्य आहे.
याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो इतिहास सांगितलेला आहे.
बाबासाहेब सांगतात, बाबासाहेबांचं एक वाक्य आहे की जे आपला इतिहास विसरतात ते कधीच इतिहास घडवू शकत नाही.
हं.
तर आपण सुद्धा आपला इतिहास बघणं खूप गरजेचं आहे आणि इतिहासातूनच आपण काही गोष्टी शिकतो, काही चुका असतात त्या आपण सुधारण्याची ती संधी असते.
हं.